सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील घरपट्टीबाबत नागरिकांमध्ये संभ्रमाची परिस्थिती होती. लोकांमधून विरोध सुरू होता. या परिस्थितीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी समझोत्याची भूमिका घेत जिझिया पद्धतीची कररचना टाळण्याचा शब्द दिला. तो त्यांना शंभर टक्के पाळावा. जोवर अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही त्याबाबत पाठपुरावा करत राहू, अशी भूमिका काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी मांडली. त्यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे की घरपट्टीच्या आकारणीबाबत मालमत्ता धारकांना मिळालेली नोटीस पाहिल्यानंतर लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली. इतकी जास्त कर आकारणी का केली जाते याबाबत संताप व्यक्त केला गेला. महापालिकेचं उत्पन्न वाढायला आमचा विरोध नाही, मात्र नागरिकांना त्याचा नाहक अतिरिक्त त्रास होता कामा नये हीच भूमिका होती, ती कायम आहे. पालकमंत्र्यांनी नागरिकांचा आवाज ऐकलेला दिसतोय. त्यांनी सांगितलेला बदल योग्य पद्धतीने राबवला गेला तर मालमत्ताधारकांना फार अडचण असणार नाही. त्यातूनही काही शंका असेल तर त्याचं संपूर्ण समाधान करून देण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. जोपर्यंत सांगलीकरांचे समाधान होत नाही तोवर नवीन कर आकारला जाऊ नये अशी आमची ठाम भूमिका आहे. या दोन वर्षासाठी जुन्या दराने घरपट्टी वसूल केल्यानंतर पुन्हा नवीन घरपट्टी लागू करून फरकाच्या रकमा भरा असा गोंधळ होता कामा नये, तगादा लावता कामा नये. यासाठी नवीन कर मूल्यांकनाच्या नोटिसा तातडीने रद्द कराव्यात. पुन्हा नऊ महिन्यात सुनावणी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल असं पालकमंत्र्यांनी जाहीर करून हरकतीची मुदतही एकतीस मार्चपर्यंत ठेवली आहे. त्यामुळे आणखी संभ्रम वाढला. नवीन कर मूल्यांकनाच्या नोटिसा रद्द कराव्यात, जे बदल निश्चित होतील त्यानुसार नवीन नोटीस द्याव्यात, त्यावर सुनावणी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. पृथ्वीराज पाटील यांनी म्हटलं आहे की घरपट्टीवर अभ्यासासाठी नेमलेल्या द्विस्तरीय समितीमध्ये तज्ज्ञ नागरिकांचा समावेश करावा. अन्य ड वर्ग महापालिकेतील कर आकारणीचा तुलनात्मक अभ्यास व्हावा. घाई गडबडीत निर्णयाने गुंतागुंती वाढणार आहे. पालकमंत्र्यांनी हा विषय सुटसुटीत पद्धतीने सोडवण्यावर भर द्यावा. दोन वर्ष जुन्या दरानेच घरपट्टी आकारणी होणार आहे. त्याआधी महापालिकेच्या निवडणुका पार पडल्या तर वाढीचा विषय नव्या सभागृहासमोर येईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.